नमस्कार मंडळी, तर तुमचं कोकण भाग पार्ट 3मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 4-5 ब्लॉग झाले आहेत, पण एकदम खूप मस्त आणि छान झालेले आहेत. तर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आम्ही लवकर आवरलं आमचं आणि रूमला चेकआउट केलं, कारण की आज रात्री आम्ही निघणार होतो. आज दिवसभरात जेवढे स्पॉट होते ना तेवढे आम्ही एन्जॉय करणार होतो. तर सुरुवात केली शिवाजी महाराजांच्या किल्ल्यापासून. सो जयगड हा किल्ला आम्ही बघायचा ठरवलं होतं. सो तुम्ही कोकणात आलात ना तर जयगड किल्ला बघा, एकदम खूप छान आहे आणि खूप छान वाटलं त्या किल्ल्यावरती जाऊन, माहिती बघून, माहिती मिळवून, म्हणजे आम्ही तिथं ऐकली, माहिती गोळा केली, खूप छान वाटलं. आणि छान अशा दोन मैत्रिणीसुद्धा भेटल्या. सो नंतर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते आपले सबस्क्रायबरसुद्धा झाले. पण त्याच्या अगोदर एक शिवाजी जेव्हा तिथं आम्ही फोटो काढत होतो तेव्हा अशीच ओळख झाली आणि छान मैत्री. कधी कधी होतं ना, खूप 10-12 वर्षाची मैत्री जरी असली ना आपली, तरी ती आपण काही म्हणजे बोलायला ह्याला कधी कधी आपले त्यांच्याशी भांडणं होतात वगैरे आणि आपण ना त्यांना म्हणजे थोडंसं विसरून जातो किंवा विसरतो. पण ना कधी कधी एखाद्या व्यक्तीला असं होतं की आपण कधी ना त्यांना बोललेलं असतो ना कधी बघितलेलं असतं, पण ना त्या जिवलग मैत्रिणी बनतात. अशा त्या दोन जिवलग मैत्रिणी आणि त्यांची स्टोरी पण एकदम इंटरेस्टिंग होती. त्या दोघीजणी म्हणजे त्यांची मैत्रीची स्टोरी मला ऐकूनच असं कसं भारावून गेल्यासारखी झाली मी. आणि त्यांच्याशीसुद्धा माझी मैत्री झाली एकदम. आणि 2 ते 3 मिनिटामध्ये मैत्री आजकाल होते का? नाही, पॉसिबल नाही, पण खरंच झाली. तर त्यानंतर तो व्लॉगमध्ये पुढं बघायला भेटतील, कारण की आम्ही अगोदर आलो होतो आणि नंतर त्या आल्या होत्या. आणि त्या किल्ला बघत होत्या, आम्ही पण किल्ला बघत होतो आणि एका स्पॉटवर आमची भेट झाली. कशी झाली, काय झाली तर तुम्ही बघाच. किल्लेदार
तिथं दरवाजा असेल.
आरू नको वरती गोस.
ते भिंतीच्या ह्याच्यामध्ये हात नका हे करू बरं. थांबा तिथं थांबा.
चांगला होता फोटो. असं लय चांगला.
सगळ्यांचा एक फोटो.
इथंच.
एक मध्ये
आरोही बाल बाबू ब्लॉग शूटिंग करायचं राजा.
सगळे ब्लर होतील काही जण.
अरे
आधी
पाहिजे का? मग एक काढा, मग बाकीच्यांचं नंतर काढा. ब्लर कशाला करायचं?
सगळेच.
नाही.
गंमत करते का?
छोटस इमॅजिन करू शकता, इथं आहे विहीर जी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ही केलेली. एकदम खोल आहे, जेवढं बघतो तेवढं पाणीच, म्हणजे त्याच्यामध्ये साठवण्यासाठी पाणी आहे इथं. आता बघू तिथंच मॅपचा पण मी फोटो घेणार आहे तुम्हाला बघण्यासाठी. आणि तिथे चौकोनामध्ये काय ते सुद्धा बघायचं आहे. हे एक राहिलंय. इथून गेलतो आम्ही, तिकडून सगळं बघून आलोत. अप्रतिम किल्ला आहे शिवाजी महाराज is the great. हे बघितलं मधलं? हे हे
नाही, मध्ये बघायला काहीच नाही वर्षासाठी.
काय?
मध्ये बघायला काहीच नाही त्याच्यात. जातीन पडन काय खाली जरा वर दिसेल ना, पाहिजे लागलं खरकटलं काही.
चला.
आज परत तुम्ही आज गणपतीपुळेला राहणार?
नाही, आम्ही कालच मुक्काम झाला गणपतीपुळे.
आज गणपती.
हो, आता डायरेक्ट पुणे.
आम्ही उद्या सकाळी. अजून दिवसभराचं एक हे केलंय,
हो.
दगड लागेल म्हणून.
भाड्याने घेतली गाडी, दिवसभर फिरणार आणि मग जाणार.
हा हा हो हो, bye bye, nice meeting. I think हे पण काहीतरी आता ते बघावं लागेल. काहीच नाही त्याच्यात. तो ती मोना विहीर आहे, तो तिथं इतकी खोल आहे ना, लय खोल आहे.
कुठे?
तो ती चौकोनी दिसती ती, हा विहीर आहे ती, एकदम लय एकदम खोल आहे. हो, पाणी सुद्धा आहे त्याच्यात. प्रकाश काढतो का? मी ब्लॉग शूट करते.
तिच्या पण मी काढतो, पण चांगले नाही आले.
बर, थांब थांब.
मी काढतो, माझ्या तोवर काढतो. आले कशी पाणी होतं त्याच्यात तिथे.
सो तर मगाशी तुम्हाला दाखवलेली एक विहीर जी आहे ना, सो ते मॅपमध्ये ही आहे. आणि जुळ्या विहीर म्हणजे ही ती हिथं म्हणजे पाण्यासाठी इथं.
हनुमान मंदिर कुठे?
आणि बाकी सगळं ध्वजस्तंभ आम्ही तिथं पलीकडे गेलतो, तिथाचा हा ध्वजस्तंभ, उघडा मारुती मूर्ती, दिंडी दरवाजा वगैरे सगळं सगळं.
12 1 मिनिट.
बालेकिल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारालगत पूर्वेकडे परकोटाचे प्रवेशद्वार असून दोन बुलंदी दरवाजे परकोटीच्या उत्तर दक्षिण दिशेला आहेत. उत्तर दिशेला बाकी मंदिर आधीच आहे.
हा, तेच ना मग.
बाकी सगळं आधीच आहे ना. आणि ते हे कुठे हनुमान मंदिर म्हणतात कुठे?
किती भारी ना. हा, ते हनुमान मंदिर पाठीमागे ना. हा, म्हणजे असं ओपन होत. सो पूर्ण किल्ला बघायला खूप छान वाटत होतं आणि माहिती गोळा करायला त्याहूनही छान वाटत होतं. सो मी जेव्हा पहिल्यांदा ब्लॉग शूट करत होते, जेव्हा एंट्री घेत होत होते, तेव्हा मी हा दरवाजा बघितला होता. मला वाटलं की गडामध्ये एंट्री इथून करायची, पण हे तसं नव्हतं. पण शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ना इंजिनियर होते ना काय होते, पण किती एकदम भारी किल्ले बनले होते. तर मला म्हणजे जेव्हा मी तिथं त्या काकांना विचारलं तर तेव्हा त्यांच्याकडून अशी माहिती भेटली मला की जेव्हा सैनिक किल्ल्यावर आक्रमण करतील तेव्हा त्यांना असं वाटेल की दरवाजा तिकडे, पण तिकडे दरवाजा नव्हता, तर तिकडे होतं तर खंदक, खंदकमध्ये होतं गच्च भरलेलं पाणी आणि त्याच्यामध्ये होत्या मगरी, जेणेकरून डायरेक्ट सैनिक मगरीच्या तोंडामध्येच जातील. सो पण हे क्लोज होतं, नंतर ओपन केलं आणि ह्याच्यातील सगळं पाणी काढलं आणि हेच खंदक खांदून जे दगड वगैरे होते सो ते किल्ला बांधायला वरती नेल. आणि किल्ल्याच्या चारही बाजूने असे खंदक आहेत. आपण जर आपल्या इतिहासामध्ये थोडंसं झाकून बघितलं तर चौथीला, पाचवीला, सहावीला, तिसरीला, दुसरीला हे किल्ले, किल्ल्यांचे शेजारचे खंदक वगैरे छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला त्या अगोदरच आपल्याला सांगितलेल्या आहेत, पण आपण तेव्हा कधी लक्ष दिलेलं नसतं. सो आणि असंच खाली तसाच रस्ता जात होता आणि तो डायरेक्ट समुद्राला मिळत होता जाऊन.
काय आहे हे? अप्रतिम.
पण आम्ही खाली काही जास्त गेलो नाहीत, लगेच वरती आलोत. आणि एकदम खूप छान किल्ला होता. आणि तुम्हाला बघितल्याप्रमाणे सो असं बुरुज होता आणि बुरुजच्या पाठीमागं दरवाजा होता, जेणेकरून सैनिकाला माहीत जोपर्यंत जवळ येत नाहीत आपण तोपर्यंत दरवाजा कुठे मेन हाच कळत नव्हता.
अरे आहे. हा, हाय की इथं ते.
सो किल्ला वगैरे बघितला. नंतर आम्हाला जायचं होतं गुहागरला. सो गुहागरला जाण्यासाठी एक अतिशय सुंदर असा हा मार्ग आहे.
फोटो काढलाय मी.
तुम्ही गेला होतात का या मार्गाने? मी तर पहिल्यांदाच गेले होते. सो बोट होती, त्याच्यामध्ये गाड्या, माणसं वगैरे आम्ही सगळेजण होतो. आणि हा प्रवास करायला मी खूप एक्सायटेड होते. ऊन होतं त्याच्यामुळं आरोही गाडीत बसली होती, कारण की गाड्या अशा पार्किंगला लावाव्या लागतात.
उहू. कोणच नाही.
आणि हे दृश्य जर अप्रतिम होतं.
वा, मगाशी किती गर्दी होती, आता सगळं रिकामच आहे.
चला तुम्ही पण ब्लॉगमध्ये.
आरू, तिथून आलोत आपण. हा.
हा, गर्दीच नाही.
बाबू, नाही ना ना, दे इकडं माझ्याकडे एक बाटली. तिकडे जाऊ नको हा.
किती भारी वाटतंय ना. जिकडं पाहावा तिकडं समुंदर ही समुंदर हे, समुंदर ही समुंदर हे म्हणलं. सो आता दुपारचे 2 वाजलेले येत आहे आणि आता आम्ही आलो गुहागड. बाहेरचं शूटिंग राहिलेलं आहे. आता मी समुद्र लास्ट beach. आता गार हवा येते, झोप म्हणाव तिला मधी. वाव, छान हवा येते आता, झोप येते म्हणाव. मस्त हवा येते आता इथं गार. नको म्हणते यारू. काय
त्याला चेंज करायचं.
बोले कपडे.
I hope तुम्हाला कोकणचे व्लॉग आवडले असतील. आणि एक आणखी स्पेशल व्लॉग आहे, तो मत्स्यालयाचा आहे, वेगवेगळ्या प्रकारचे मासे, शंख, शिंपले. सो तो व्हिडिओ जे छोटे छोटे क्लिप आहेत, सो ते मी त्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेल. आणि आमची अशी मस्तपैकी ट्रिप झाली. I hope तुम्हीसुद्धा एन्जॉय केली असेल. आणि आत्ता आम्ही चाललो होतो पुण्याला रिटर्न. तर खूप भुका लागल्या होत्या. सकाळी मिसळ खाल्ली होती आणि स्नॅक्ससुद्धा खाल्लं होतं, म्हणजेच वडापाव खाल्ला होता, चहा पिलो होतो आम्ही. संध्याकाळी मस्त असं जेवण केलं आणि डायरेक्टली घरी गेलो. I hope blog आवडत असेल. आवडत असेल चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.